गणेश भाऊ गेले फ्रेश व्हायला आणि मी एकट्याने टेंट लावलं. बघा, टेंट लावलं तसंही पण टेंटचा दरवाजा कुठून कोण्या साईडने ठेवला ते बघा. आता दरवाजा इकडल्या साईडने, टेंट लावलं तिकडल्या साईडने. वा,
पुढं पुढं दाखवा आता, पुढे जरा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा, जा पुढं.
दिसत ना गोळाच केली यार, इतकं भारी वाटतंय की काय सांगू. तर मित्रांनो, खरंच असा जो एन्जॉय आहे ना, तुम्ही पण करा रे, खरं करा रे, आयुष्य एकच वेळ येते.
तर मित्रांनो, ही जी आवळा आहे का नाही, ही आवळा खायचा आहे का नाही मला असं कमेंट करून सांगा नक्की.
मित्रांनो, खायचा असो की नसो, मी त्यावर टेस्ट करतो आणि जर मी तुम्हाला उद्या ब्लॉगमध्ये दिसलो, समजा आवळा खायचा आहे.
उद्या ब्लॉगमध्ये तुला सांगा की आवळा खाऊन आम्ही जिथं राहिलो म्हणून. थोडं थोडं द्या, हातात द्या. बघू शकता ही कसे खाते ती या.
चा दिवस खूप चांगला झाला माहिती आहे का. रात्रभर बसून एडिटिंग केली, बहादराने एडिटिंग <laughs> मारून टाकली एडिटिंग.
असं डोकं फिरलं आता, म्हणलं हे ब्लॉगिंग एडिट नाही करायचं, कारण कसं आहे, जेव्हा माणूस पहिल्यांदा ब्लॉग एडिटिंग करतो ना लय मेहनतीनं, जेव्हा तीन चार तास जागून एडिटिंग करतो आणि ज्या टाईमला ते ब्लॉग एडिटिंगचा डिलीट होतो ना त्या टाईमला जेवढं दुःख होतं ना तेवढं दुःख कधीच होत नाही आणि परत इंटरेस्ट राहत नाही परत ब्लॉग करत एडिटिंग नीट.
तेच ना.
त्यामुळे <laughs> वा गुरु, आम्हाला इटा घेऊन हाना टाकत हे चलती आतमध्येच.
तर भावानं तर झालं, रील शूट करायसाठी मेमरी कार्ड काढली आणि मेमरी कार्डमधून सगळी फाईल करा. तर काल थोडी फजिता झाल्यामुळे आज सकाळी सकाळी दुकान पाहिलं नाश्त्याचा, पहिले नाश्ता करू आलो, कारण काल आम्हाला दोन ते तीन तास नाश्ताच भेटला नाही कुठं. तर भावांनो, जे पायडल आपलं ढिलं होतं ते पूर्णपणे टाईट करून टाकलं, बघू शकता. आणि लवकरात लवकर आता इथून निघूया, कारण की ऊन कम तपायच्या अगोदर तर पन्नास ते साठ किलोमीटर तर पुढे गेलोच पाहिजे. आणि अशा हॉटेलवरती आपण आता नाश्ता केला, चहा घेतला आणि समोर निघालो.
आता भाऊ काय बोलाय का
आणि खूप छान प्रकारे इथलं नाश्ता पण भेटला आपल्याला. पाच रुपयात एक वडा लावला त्यांनी आणि नाश्ता पण केला, चहा पण पिला. आणि असे काही प्रकारे हॉटेल आहे. तर हे च एम पीमध्ये चित्रकूटकडे साईडला रोड जाते आणि जो घाट लागतो आहे पंधरा ते वीस किलोमीटरचा, त्याच्या साईडला जे बघू शकता इथं हॉटेल आहे, ते फर्स्ट हॉटेलच लागते तेच आहे. तर भावांनो, चित्रकूटच्या साईडने एक घाट लागतो, तो घाट तर लयच अप्रतिम चांगला आहे. हे बघा, या माणसाला काय होतंय काय माहिती, येडं झोंबलंय काय. आणि थोडा रस्ता हे बघा हॉटेल, तर थोडा रस्ता आहे ना हे आहे, म्हणजे खालीवर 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 आणि गचके तर असे लागतात आहे. आणि पुढे आपल्याला एक हायवे हायवे भेटणार आहे.
वरले चित्रकूटच्या पुढं
चित्रकूटच्या पुढे फोर लाईन, चित्रकूटच्या पुढे फोर लाईन आहे. चला, हे तर आपले गुगल मॅप पुढे जे चालले ते आपण त्याच्या मागे चाललो. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपण चित्रकूटच्या मागे थोडं.
ठीक आहे.
आणि हे जंगल बघा, आणि अशा प्रकारे कोणता घाट आहे आणि हे बरोबर वीस वीस ते पंच म्हणजे काही पंधरा ते वीस किलोमीटरचा घाट आहे पुरा टोटल. मित्रांनो, चित्रकूटच्या थोडा साईडला आम्ही ना हे बघू शकता माकडं, वाव. आणि आता यांना आहे ना मी थोडं खायला देतो, ठीक आहे. यांना सगळ्यात जास्त मित्रांनो आवडते फुटाणे खायला. कोणी येईल आणि कॅमेरा सरळ पकडा ना, कोणी येईल आणि याच्यामधले घेऊन पण जाईल, माहिती आहे का.
त्यामुळे तुम्ही झाकून ठेवा आणि ती मला पण द्या. आणि आपला आपला कॅमेरा थोडं थोडं द्या, हातात द्या. बघू शकता ही कसे खाते या. दत्ताभाऊचं पूर्वी येते ही आलं दत्ताभाऊपाशी. ही बघा, हे आहे का दत्ताभाऊ, दत्ताभाऊला घेरलं रे.
झाले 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 आता आपल्याला काही नाही झालं ना, झालं संपले, झाले झाले काही नाही.
आपलं काय नाही झालं.
मागडे असते मी लगेच दिली असती बाबा. गणेश भाऊ माझा लय जीव घ्यायला लागला याला, कारण की मला धरून आपटायची इथं दिलं.
टाकतले खूप खूप चावते या.
हे बघा झालंय, संपले आता. तर भावांनो, याचं पूर्णपणे लक्ष आहे की आपल्या बॅगेमध्ये फुटाणे आहे. हे बघा,
आमचं पूर्वज आलं. मेलू मेलू अयो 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 अयो.
ओय बाब्या, हे मागणं पूर्ण सगळे जमा झाले इथं.
अरे बाप रे बाप,
तर चला लवकरात लवकर इथून निघायला लागेल, कारण की माझा थोडा जीव भ्यायला लागला. यांनी सगळ्यांनी बॅगीकडे बघितलं, बॅगीमधून यांनी फुटाणे काढले. हे बॅगच ना घेऊन जायचे. नो, इथं आवड्याचं एक झाड दिसलं आणि मी तिकडे जायचा रिस्क नाही घेत, मी गणेश भाऊला पाठवतो, नका टेन्शन घेऊ.
ते आवडलं नाही
अरे आवडत आहे की या तुम्ही इकडे जा, इथून अंदरे घुसा.
घुसा.
हा
मी थांबतो बाहेर म्हणा, वाघाला ओढून गेला की पुन्हा
<laughs> या दोघं पण जाऊ. हा बघा राव, माणूस आवळा खायला नाही म्हणतोय. चल बघा रस्ता बघतो. बाप रे बाप,
हर हर महादेव मित्रांनो, मी काही माणूस मी करताय महाराष्ट्र नेपाळ. झाड दिसतंय तुम्हाला का? तर ह्या झाडाला काय झालं मी तुम्हाला दाखवतो. आणि ती खायची वस्तू आहे. आणि खेपूया.
अरे खायची वस्तू खाली बघा काय तर
अरे बापरे, जायलाच रोड नाही ना, प्लॅन चौपट.
खायची वस्तू नाही ना जायला
पण मी काय नाही काहीतरी करून दाखवणार सर साईडला.
पडसाल होता नाही.
ही बी जंगली मकडी, जंगली मकडी खूप वेगळं असते.
तर मित्रांनो गणेश भाऊ वर चढताय आवळे काढायसाठी. हा
तर मित्रांनो मी एक आवळा काढला होता, आता आता म्हणून उचलला. आता दाखवा. ही आवळा खायचा नाही, ही आवळा तुम्हाला माहिती होता भाऊ, ही आवळा तर ह्याच्यात असतो या आपल्या डोक्याला लावायचं तीर काय म्हणते ते टाकते ती आवळं, जंगली आवळं ती.
हा का
हे खायचं आवळ नसते ते वाटतं, पण मला कमेंट करून सांगा इकडे दाखवा. आम्ही बोलू.
<laughs> तर मित्रांनो, ही जी आवळा आहे का नाही, ही आवळा खायचा आहे का नाही मला असं कमेंट करून सांगा नक्की.
मित्रांनो, खायचा असो की नसो, मी त्यावर टेस्ट करतो. आणि जर मी तुम्हाला उद्या ब्लॉगमध्ये दिसलो, समजा आवळा खायचा
उद्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगा की आवळा खाऊन आम्ही जिथं राहिलो म्हणून.
आहे, चव लई बेकार आहे जी. खायला आलो आवळा पण.
झाला बावळा. तर मित्र इकडे चला,
तर मित्रांनो, जंगलामधून निघलो आणि सध्या हॉटेलमध्येच पोहोचलो आम्ही. हां, आणि इथं एक एक स्ट्रिंग घेतली थोडी रिलॅक्स मारायसाठी, कारण की थोडं पाहिजे पण, बरोबर ना, थोडं चिल्ड चिल्ड व्हायसाठी. हां, थोडं एक मागडे फिरवा ना मग. मित्रांनो, जे तुम्हाला ते कमान दिसते, कमानच्या तिकून एम पी आहे आणि कमानच्या इकून यू पी आहे. तर आम्ही सध्या बाउंड्रीवर उभे आहो आणि आता चाललो आम्ही इकडे चित्रकूटच्या साईडने. तर चला, चित्रकूटहून सरळ लखनौ. ओके, तर इथून काहीतरी सुमारे दोनशे किलोमीटर आहे. मित्रांनो, हे आहे चित्रकूटचे जा हे गाव आहे आणि इथं प्रभू श्रीरामाला भरत घ्यायला आले होते की तुम्ही परत चला तिथं, म्हणजे जसं तुम्ही परत चला म्हणून बोलायला आले होते, तर प्रभू प्रभू श्रीराम गेले नव्हते. तर हे ते गाव आहे आणि इथून ते मंदिर, मतलब जिथं प्रभू श्रीरामाला घ्यायला आले होते ते मंदिर इथनं तीन किलोमीटर लांब आहे. तर थोडं आउटसाईड मंदिर असल्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही, म्हणून या रस्त्याने मी लखनौच्या दिशेने निघालो. तर बोला जय श्रीराम. मित्रांनो, आता आपण आलो उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये छोले भटुऱ्याचा आनंद घेऊन आलो. हे बघ कसे आहेत,
भारी आहे.
भाऊला म्हणलं व्हिडिओ बनव, नाही म्हणते पहिले खाऊन घेऊ दे मग व्हिडिओचं. भाऊ काय लय भूक लागली का? चला पहिले जेवण करून घेतो, कारण की बारा बारा वाजले ना. टाईम दाखव भाऊ एक वेळ. थांबा. अरे बारा नाही भाऊ, एक वाजला एक. चला थोडं खाऊन घेतो आणि मग जातो समोर. भावांनो, आता आपण निघलोय चित्रकूटमधून. चित्रकूटमधून समोर इथं बघू शकता, हा जो ब्रिज दिसत आहे तुम्हाला, हा इथून असं या रस्त्याने याच्यावर जावं लागतं आणि हा लालगंजला निघतो आणि लालगंजहून आपल्याला सीधे लखनौसाठी रोड भेटतो. ठीक आहे, तर हे बघू शकता असा रोड आणि हायवे भेटला आणि गणेश भाऊची खुशी लय फुलायला लागले, नाचायला लागले ते, कारण की विषय काय झाला माहिती आहे का, आम्हाला दोन दिवस झाले हायवेच नाही आहे म्हणून. आणि पुढचं डोंगर बघू शकता किती मस्त छान प्रकारे दिसतंय, एक नंबर. तर चला आता असं राऊंड मारून सरळ हायवेवरती, पण हायवेवरनं सरळ आम्ही आधी विचारपूस करून घेतली की त्याच्यावर टू व्हीलर अलाउड आहे की नाही. जर टू व्हीलर अलाउड आहे तर आपली सायकल तर अलाउड आहेच त्याच्यावर. ओके, तिथले नजारे. तर भावना, हा जो रोड तुम्ही खालून पाहू राहिले, हा येऊ राहिला, हा सरळ चित्रकूटहून येतोय. तर चित्रकूटहून हा रोड येतोय आणि असं येऊन असं फिरून हा मेन हायवेला लागतोय. मतलब मेन हायवे इथूनच चालू झाला आहे. पुढे बघू शकता किती मस्त आहे जागा, जागा रोड काय म्हणतात ते. आणि या रोडती आपल्याला काही सुद्धा भेटणार नाही. पहिली गोष्ट खूप छा छान रोड आहे. आणि हा लालकुटला निघणार आहे. लालकुटच ना भाई, लालचंद काय ते गाव,
लालगंज.
हा तर लालगंजला हा रोड निघणार आहे. तर लालगंजहून आपल्याला लखनौच्या दिशेने समोर जावं लागेल. ओके, चला भेटूया पुढे. खूप मस्त मजा वाटते या रोडवरती सायकल चालवायला, पण हॉटेल नाही, दुकान नाही, काहीच नाही. भावांनो विषय असा झाला, गणेश भाऊ हे पण ठेवून द्या असं वाटते मला, चांगलं आहे थोडं हे रुमाल पण, कारण की वाढलेला आहे.
काय
तर मित्रांनो पाऊस सुरू झाला होता, मग पहिले बांधून घेतले, गणेश भाऊने व्हिडिओ शूट केला आणि आमची जी आपदा आहे ते गणेश भाऊच्या चॅनलवर पाहा तुम्ही. आणि विषय असा झाला की आम्ही ना दोन दिवस झाले आंघोळ तर केलीच नाही, चला म्हणलं तिसऱ्या दिवशी पावसामध्ये आंघोळ करून घेऊ. ठीक आहे, तर पाऊस बघा, वाव काय स्मेल येत आहे, स्मेल
मेलं या.
स्मेल आहे नाही, स्मेल वास वास.
बस बस, चावी ठेवा तुमच्या खिशात.
हा द्या ना. मित्रांनो खूप जास्त मस्त पाऊस आला.
अरे काय लगा मी बोलायला लागला की बोलताय राव तुम्ही.
थंडी थंडी वाजायला लागली, थंडी थंडी वाजायला लागली, थंडी. एका चापटीत खाली पाळीन बाबू, दुसरी लागू बी देणार नाही. हा
फोर व्हीलरवर
एका बुकीत टेंगोळ, झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापूक झपूक मध्ये हाणीन.
हा तर चला जाऊया सायकल घेऊन समोर, कारण की हायवेलाही मोकळा आहे.
हे जायचंय आपल्याला.
नाही नाही जायचं नाही आपल्याला, इथं थांबायचं. तर म्हणून तू म्हणतात की पाऊस येत आहे, तुम्ही रेनकोट का बरं नाही घालले? तर मित्रांनो तीन दिवस झाले आम्ही आंघोळ केली नाही, कारण की आम्हाला जागाच भेटली नाही आंघोळ करायला. कपडे वपडे चेंज करायचे तसं राहायचं. पण आज पाणी पडतंय मस्तपैकी, तर वाटतंय चला थोडं पाण्याचा मजा घ्या. माणूस म्हणते पुढे थांबायचं, पुढे टोल ना काय झालं, पूर्णपणे ओलं झालो आता आणि लय मस्त वाटत आहे.
ओय हो
हा तर भावांनो खूप छान प्रकारे आम्ही इथे एन्जॉय करतोय, कारण की तीन ते चार दिवस झाले आंघोळ केली नाही.
फोटो काढायला
मग कसं पाणी आलंय, मग काय डायरेक्ट फुल स्वॅग आपला जो मराठी माणसं. तेव्हा गणेश भाऊ काय बसले निवांत. काय झालं
पुढं पुढं दाखवा आता, पुढे जरा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा.
भावांनो? हे बघा, जो चित्रकूटून निघालो आणि पहिलाच टोल नाका लागला आपल्याला हायवेवरती, बघू शकता तिथे सगळे टू व्हीलर थांबून ठेवले आहेत मित्रांनो, तर आपल्याला काही टेन्शन नाही.
तर भावांनो पाहू शकता जे पहिलं टोल नाका आहे की याच्यावर टू व्हीलरसाठी पण टोल लागतोय. गणेश भाऊ, यांना टू व्हीलरसाठी पण टोल लागतोय.
तिकडं इकडल्या बघा टू व्हीलर वाल्याला टोल आहे माहिती, तिकडं अवघड आहे.
हां, टू व्हीलरवाल्यांना पण टोल लागतोय मित्रांनो. हां, मी बघितलंय. बघू शकता नॅशनल हायवे आहे आणि नॅशनल हायवेवरती टोल असणं पण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये नाही लागत टू व्हीलरला. गणेश, मग महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही लागत टू व्हीलरला टोल, तेच म्हटलंय. तर या भागामध्ये लागतो टू व्हीलरला टोल. ठीक आहे, तर टोल किती लागला ते तर आपल्याला काही माहिती नाही, पण सगळ्यांनी टोल भरत होते, त्यामुळे आम्हाला समजलं की टोल लागतोय म्हणून. तर मित्रांनो मी बोललो होतो ना की जो लखनौला हा सरळ रोड जाते हा चारशे किलोमीटर होते आणि जो दोनशे किलोमीटरचा तो जो शॉर्टकट आहे ते शॉर्टकटने आपण चाललो होता. त्या ब्रिज सोडला आपण आणि ब्रिजच्या खालून जावं लागतं, बरोबर. हे बघा इथे टोल प्लाझा पण आहे. तर भावांनो तो बघा हायवे, तो हायवे चालला तिकडे आणि आपल्याला इकडून हायवेच्या खालून जावं लागतं, बरोबर, तिकडल्या साईडला. तर आज सकाळपासून आम्ही त्या हायवेला लागलो. हायवेला लागून कमी जास्त सुमारे पंचवीस ते तीस किलोमीटर आम्ही अंतर कव्हर केलं आणि एक वेळसुद्धा चहा पिलो नाही. नाहीतर जर हायवे जर नसता तर नॉर्मल रोडने आम्ही दिवसातून पाच ते दहा वेळ तर नुसता चहाच पितो. तर आता चहाचं एक दुकान दिसलं इथं, तर आता इथं चहा पिऊया, ठीक आहे. चहा पिऊन निघू समोर. मित्रांनो जिथं आपण चहा घेतला होता तिथून एक सलांडा म्हणून गाव आहे, गावाच्या आता बाहेर निघत होतो कमी जास्त आम्ही. तर आपण आतापर्यंत आपल्याला कुठं थांबायला जागा भेटली नाही किंवा मंदिर भेटलं नाही. आणि विषय असा झाला की माझे जे दोन्ही पॉवर बँक आहे, दोन्ही पॉवर बँकमध्ये चार्जिंग नाही. बस माझा गोप्रो चार्जिंग आहे, माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा जास्त चार्जिंग नाही, दहा ते वीस पर्सेंट असेल ना. तर एक चांगलं ठिकाण पाहूया, तिथं थांबूया. आणि भावांनो खूप साऱ्या भावांच्या कमेंट होते की तू मोबाईल कुठं चार्जिंग लावता, कुठं चार्जिंग लावता. तर मोबाईल आम्ही हॉटेलवर नाही तर मग जिथं थांबलो तिथं चार्जिंगवर लावतो, ठीक आहे. तर बघतो आता कुठलं चांगलं ठिकाण भेटलं. एक पेट्रोल पंप दिसतंय मला, एच पी पेट्रोल पंप म्हणून समोर, तिथंच विचारावं लागेल आता, कारण की इकडला इलाका थोडा बरोबर ना. तर चला. तर भावांनो आतापर्यंत आम्ही जे मागचं गाव सांगलो त्याच्यापुढे कमी जास्त सुमारे दहा किलोमीटर दूर आलो आहे, पण आतापर्यंत आम्हाला थांबायला कुठे जागा भेटली नाही. आणि दोन्ही पॉवर बँक माझे पण चार्जिंग नाही, गणेश भाऊची पण चार्जिंग नाही, गणेश भाऊचा मोबाईल पण चार्जिंग नाही, माझं जरी वीस पर्सेंट आहे त्याचा मोबाईलसुद्धा चार्जिंग नाही आहे. आणि आम्हाला बघू शकता कुठंच दूरपर्यंत गाव दिसत नाही. तर बघू आता चांगलं एक ठिकाण. आणि गोप्रोमध्ये फक्त दोघांच्या गोप्रोमध्ये चार्जिंग आहे, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. तर बघतो आता कुठेतरी गाव भेटलं होतं, त्या गावामध्ये आम्ही थांबलो एका हॉटेलवरती थांबलो थोडा वेळ, पाच ते दहा मिनटं बस फ्रेश व्हायला जातोय. तर लगेच ते काय बोलले माहिती आहे का की इथं चोरीचा करायचं जास्त हे आहे, तुम्हाला वातावरण चांगलं वाटते का, हे वाटते का, ते वाटते का. मग ते बोलणं ऐकून आहे ना थोडं हे वाटलं. आणि गणेश भाऊला म्हणलं नाही अंधार पडला तर पडला, आपण थोडं पुढेच जाऊ, कारण की इथं थांबून उपयोगाची गोष्ट नाही. गणेश भाऊ तुम्हाला तिथलं वातावरण कसं वाटलं?
बेवडी होती, दारू प्यायलेली माणसं होते.
सगळे बेवडी दारू पेले पेले नाही म्हटलं, चला म्हटलं समोर जाऊ आणि समोर एक मंदिर आहे, त्या मंदिरात थांबू. ठीक आहे मित्रांनो, असं बघू शकता अशा पे एका पेट्रोल पंपवरती आम्ही थांबलेलो आहे आणि सध्या आम्ही लालगंजच्या थोडं काहीतरी दहा ते वीस किलोमीटर मागे आहे. आणि <clears throat> main विषय म्हणजे तिथं जागा चांगली वाटली नाही म्हणून आम्ही पेट्रोल पंपावर थांबलो आणि इथं थोडं बरं वाटलं. आणि इथलं बिहेवियर पण त्यांचं म्हणजे लोकांना वागण्याचा बोलण्याचा सगळा थोडा फरक पडतो. आणि तिकडे थोडं म्हणजे ड्रिंकरले लोक होते, दारू पिलेले लोक होते खरं खरं तर, म्हणून त्याच्यामुळे तिथे थांबलो नाही. आणि इथल्या अशा पेट्रोल पंपावर थांबलो आपण आणि थोडं बरं वाटलं. कारण की विषय कसा आहे माहिती आहे का, थोडी जागा पाहून पण थांबायला पाहिजे, कारण की जागा सेफ नव्हती. ठीक आहे, तर आता इथं मोबाईल चार्जिंग लावतो, टेंट लावतो आणि जातो जेवण करून येतो. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपला व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. ओके, तर बाय बाय.